हाय नमस्कार भावा बहिणींनो. हा अर्धा बघा तिकडून मामी कोण जेवण दिलं तर मामींना आका आका म्हणजे आका स्वयंपाक करत बसले होते, पण मामी म्हणलं नका काय करू, मी तिकडे गेलो. या बाबा नका हे का नाही बकरा चपातीचं का बकरा केलं काय माहिती. त्या का ना गुळ असतो ना बाबा भावा बहिणीनं गुळ तर घातलं बघा. तुकडा तुकडं माझं केलं तर शिजवलं तर तुकडं गुळात. बाबा राहते राहते बचानं पुढं पुढं घेतलं बघा. राहत डासले आहेत. हे उठतात सकाळपासून नाही वाटते बाबा पसारा. नाही पण असलं लय करायचे बाबा बहिणींनो. भावांना लय लय दिवस झालं नव्हतं कोणी रोस्टिंग करायला. कोण आले काय माहिती आता. असं समजायला तेच वाटते, मजाच वाटते रोस्ट करते.
बाबा देवाच्या दाईने तर काम लागलं बघा जवळच. जेवढं आपल्या दिवस भरतात बाबा बरोबर. 4 किंवा 5 दिवस भरतायला एवढंच. आता बाबानं गाडीचा हप्ता पण आलाय ना गाडीचा बी. त्याच्यामुळे म्हणलं हा जवळ जवळ म्हणलं का मग आपलं करावं.
आका दिवस गेला बापा पसारा आवराय. हे रामकृष्ण हरी पांडुरंग परमेश्वर भगवंत नारायण विठ्ठल.
बाबा जेव्हा बसलं का शिका येतात आहे मला शिका.
पाणी शिपट. स्वयंपाकाला सकाळी बसली, आत्या म्हणले की स्वयंपाक करू नको, राहू दे, मी तिकडे केली मटकीन चपाती. मग राहिलं मला बी दळणं हे आणायचं ना, दळणं हे काय नाही अजून. सकाळपासून हे दुसरं चाललंय आवरायचं, अजून दळणं करायचं ती एक डोक्याला टेन्शन का.
दळणं करतो मग.
करते ना आता.
काळ का दिसतंय रे एवढं?
काय तर झालं असेल त्याला.
भाऊ बहिणी, सकाळपासून माझा पसाराच आवरायचा चाललाय. काय सांगायचं तुम्हाला. ह्या तर आईच्या गोळ्या ह्याच्या बघा दवाखान्यातल्या हो का.
ते कोणाला काय येतं होत्या?
दवाखान्यात खाल्लेल्या संपलेल्या माझ्या बॅगमध्येच असायच्या तिच्या गोळ्या, देण्यानं द्यायची मी. हो का, बीपीच्या गोळ्या. बीपीची गोळी तर तिची काय हुकावली नव्हती, पण ज्या वेळेस वेळ होती त्या टायमाला त्या डॉक्टरने बीपीची गोळी दिली नाही आणि वेळ निघून गेल्यानंतर ना बीपीची गोळी दिली. माझ्या पाकिटात अजून एक पाकिट आहे, त्यात 3 गोळ्या शिल्लक आहे त्या. घरी आहे, घरी तर नवच पाकिट आणलं होतं बीपी, त्यातली एकच गोळी खाल्ली होती. ती गोळ्या सगळ्या तिच्या आहेत, कवर आहे ते खाल्लेल्या गोळ्या आहेत त्या सगळ्या.
आता नेऊन त्याला द्यायच्या माघारी गोळ्या.
कुठं नगरला जातो का द्यायला गोळ्या? अजून दळणं करायचं. माझ्या सकाळपासून माझं हेच काम चाललंय. माझ्या घरात राडा रपाटा, तुम्हाला सांगते घराचं काम चाललं होतं, त्याची नुसती माती माती, अजून भांडी घासायची ती मला, अजून तुम्हाला सांगते फरशी पुसायची, दळणं करायच्या ती, या लय वैताग डोक्याला. त्या सकाळी मसाले भात करत होती मी वाटाणा हे टाकून. मला आमच्या सासूबाई म्हणले की नको करू म्हणले, योगिता स्वयंपाक केलाय म्हणला तिकडं. मी बघू मला पण दे रे अर्धी चपाती दे, खाऊ दे. काय त्यांनी उकाडलं केलं होतं तसलं गुळ टाकून चपात्याचं.
आता चपाती टाकली दाजीने बी.
हा
चपाती ह्याच टाकली.
होय ना, टाकू दे काल म्हणा.
काय काय नाही.
त्यांना काय भिजवूनच खायचंय की. होय भाऊ बहिणी, कधी आवायचं ताटात आता मटकीन चपाती. मी बी आणले मटकी, वेगळी टेस्ट लागते ना. बघू मुळा थोडासा, आव्याला लय मुळा आवडतो. काल बाजारात आणला होता.
बस बाबा.
काय खबर केलं?
जेवण करू वाटत ना भावाने.
तुमच्याकडे काय भेटत गावात?
दळण आणायचं.
दरड म्हणजे आणि केलं का नाही?
सकाळपासून दुसरा चाललाय पसारा आवरायचा, कपड्या चोपड्याचा. आम्हाला बी कामाला येत तर भाऊ बहिणी जवळच आहे, 4-5 दिवस काम. आमच्या नातेवाईकाच्या मधूनच इथं घर बांधायचं काम चालू आहे. ते पोरगं म्हणलं की ये कामाला. किती भारी समजून सांगतात, काय काय म्हणतात तुला ते.
मग काय म्हणतं तिकडं आपलं काय म्हणतं?
मी नेत जाईल म्हणला कामाला तुला.
म्हणलं आपण दोघं जाऊ कामाला.
काय बघा भाऊ बहीण, त्या गाडीच्या हप्त्याचं गेलं पैसं, मग त्याच्या स्वतःपुरतं केलं तरी बस झालं आपल्याला. आपण काय जास्त अपेक्षा नाही ठेवली ते त्या जीवनाचा तेवढं स्वार्थ होईल. उन्हाळ्यात पाणीच माहिती पिऊ वाटतं, माहिती पाणी पिऊ वाटतं.
हम्म.
पाणी पिले की जेवणाची अपेक्षाच राहत नाही. हम्म. तिथं टाक.
काय मग जेवायचं?
हम्म?
काय मग जेवायचं म्हटलं?
माझं टायमाला जेवण असतं कधी बघितलं मी टायमावर जेवण केलं कधी.
माझ्याकडं पण येतो.
हो.
भाऊ मी घरातलं कोणा कामात असलो नाही जेवत, लय जेवत नाही काम मी. तेवढं आपलं खायचं खायचं एक दोन घास बस करणं.
तुमच्या दाजीचा पैशाचा बंडल हो का?
बारके लेकरं तिथं खेळ, चुलत भावाचे लेकरं आणि मायडीला तुम्हाला सांगते, लाडक्या बहिणीचं लाडक्या बहिणी तसलं कुरकुर आलं, त्यात पैसे होत येत होतं हे असलं.
टपन कुठे गेलं बाबा पाटलं तुझ्या?
500, 200, 20.
20,000 आहेत.
<laughs>
तो बाबा ना तसं नोटा आहेत नकली नोटा, नकल्या नोटा आहेत ते.
50.
बाबा असला तर बंडल घाबला का नाही, आपलं नशीब उजळ उजळ.
काय कोणाच्या कष्टाचं गावात बाबा दुसऱ्याची तळमळ घ्यावी तर भाऊ बहीण. उलट आपलं आपलं कोणाला पण गावाचं, पण कोणाचं आपल्याला गावावं नाही. म्हणजे हरमा तळमळ असते ते.
ते का मागायला जायचं कापलं गावलं तरी.
आपलं गावलं तर गावलं. ते तुमच्या ताईच्या गोळ्या आहेत त्या कशाच्या आहेत काय माहिती बाय, मेडिकल मधून आणलं. चल बाबा, लय काम पडलंय मला.
त्याला भाव बनून ना मग आता आबर पसारा काय तरी करल संध्याकाळी. आता कुठं जायचं का कामाला भाऊ बहिणी? तेवढा गाड्याचा हप्ता आला मग आता मला गाड्याचा हप्ता बाबा बहिणी सोडायचा शंभर तर. हा लागले 5-6 दिवस लागले तर काम भाऊ बहिणींना. पैशाला बघायचं ते म्हणजे तेच बाया मानला की माझ्याबरोबर कामाला येत जा म्हणला, पण दोघं जातो कामाला. तर मग भेटू सकाळी व्हिडिओमध्ये. Bye bye.